तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 9 ऑगस्ट. तर आज रात्रीच्या दरम्यान आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण जिल्ह्यावाईज आणि तालुकावाईज संपूर्ण हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आजपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी वाढणार आहे. म्हणजे आज रात्रीपासून मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे आज मध्यरात्रीपासून तर जवळजवळ सकाळपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पहाटेच्या दरम्यान आणि आज मध्यरात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला जे आहे आज संपूर्ण मराठवाड्यामध्ये राहील. त्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान, आज रात्रीपर्यंत आपल्या जे आहे सोलापूरच्या भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि आज मध्यरात्रीपासून ते सकाळीपर्यंत म्हणजे पहाटेपर्यंत संपूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जालना, पैठण, लोणार, चिखली, सिल्लोड, जितूर, परतूर, अंबड, सेलू, पाथरी, परभणी, माजलगाव, गेवराई, बीड, गंगाखेड, परळी, केज, बदलापूर, अहमदपूर, नांदेड, पूर्णा, वसमत आणि भोकर तसेच जे आहे उमरखेड, वाशिम, यवतमाळ आणि अकोला या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ सकाळपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये. आणि काही थोडंफार विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला पावसाची जोरदार हजेरी आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी मध्यरात्रीपासून पाहायला मिळणार आहे. आणि इतर भागामध्ये हवामान जे आहे कोल्ड राहील फक्त. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 9 ऑगस्ट. तर उद्याच्या दरम्यान जसं की आपण आता सांगितलं की राज्यामध्ये आज मध्यरात्रीपासून ते सकाळपर्यंत संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे मराठवाड्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि तसेच जे आहे उद्या दुपारनंतर राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढेल. आणि राज्यातील जवळजवळ आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा, मालेगाव आणि जळगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, धुळे, परोडा, सिक्री आणि जे आहे नंदुरबार, शिरपूर हा जो परिसर आहे उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर हा कमी राहील, म्हणजेच थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्या त्या भागामध्ये राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत राज्यातील जे आपला संपूर्ण मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, लातूर तसेच जे आहे अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, संपूर्ण अहिल्यानगरमध्ये पाऊस पडेल. आतापर्यंत जे आहे अहिल्यानगरमध्ये पावसाचा जोर म्हणजे पाऊस हा जे आहे कमी होता, परंतु आता जे आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज उद्याच्या दरम्यान चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, पेठ, लातूर, केज, परळी, माजलगाव, बीड आणि सोलापूर, पंढरपूर आणि या परिसरामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते रात्रीपर्यंत चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पाणी पाणी होईल असा पाऊस आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे या ठिकाणी राहील. तसेच उद्या दुपारनंतर जो विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही भाग पावसाची शक्यता राहील. विदर्भातील अकोला, अमरावती आणि वाशिम, लोणार, पुशेप या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच मुंबई आणि पुणे, सातारा, दापोली आणि जे आहे रत्नागिरी, पुणे जिल्हा, पालघर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपोली, दौंड, तसेच जे आहे गोरेगाव, चिपळूण, दापोली या परिसरामध्ये सुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर या परिसरामध्ये सुद्धा म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाची जोरदार हजेरी राहील. उद्या सकाळपासून आज मध्यरात्री सगळ्यात जास्त पाऊस हा मराठवाड्यामध्ये राहणार आहे. मराठवाड्यामध्ये आणि सोलापूरच्या भागामध्ये राहील. आणि हा जो पाऊस आहे आपला आज मध्यरात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ उद्या सकाळपर्यंत म्हणजे उद्या सकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. त्यानंतर थोडाफार उघडेल. 9-10च्या नंतर पावसाला थोडीफार उघडी पाहायला मिळेल मराठवाड्यामध्ये आणि पुन्हा एकदा दुपारनंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला या ठिकाणी वाढेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहायला मिळेल. फक्त जे आहे नाशिकच्या परिसरामध्ये आणि जळगावच्या काही भागामध्ये आणि नंदुरबार या परिसरामध्ये आपल्याला जे पावसाचा जोर हा कमी राहील हा भाग. आणि तसेच चंद्रपूर, नागपूर या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाचा जोर हा शक्यतो कमी राहील, थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जसं की राज्यामध्ये आता उद्या दिनांक 9 ऑगस्ट तर उद्याच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. 10 तारखेलासुद्धा राज्यामध्ये चांगला पाऊस राहील. 11 तारखेलासुद्धा पाऊस राहील आणि 12 तारखेलासुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये 11, 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत म्हणजे राज्यामध्ये रोज आहे या ठिकाणी पाऊस पडणार आहे. रोज पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. पावसाला फक्त जे आहे 12 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत म्हणजे 14 तारखेपर्यंत 12, 13, 14 म्हणजे 2 ते 3 दिवस जे आहे मराठवाडा उत्तर मराठवाड्यामध्ये पावसाला उघडीप राहील, परंतु विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा कायम राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी राहणार आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये काही पावसाला उघडीप राहणार नाही. 12 तारखेच्या नंतर फक्त मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये आणि खानदेशच्या परिसरामध्ये आपलं जे आहे 12 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत थोडाफार पाऊस उघडेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर या ठिकाणी 15 तारखेपासून वाढेल. परंतु विदर्भातील जिल्ह्यामध्ये 12 तारखेपासून ते 15 तारखेच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त जास्त राहील आणि 16-17 तारखेदरम्यान राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. 16, 17, 18 तारखेदरम्यान म्हणजे आता या 15 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. हा जो पाऊस आहे आपल्याला काही भागामध्ये जोरदार राहील, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील, तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल 15 तारखेपर्यंत. पण 15 तारखेच्या नंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, 15, 16, 17, 18 तारखेपर्यंत राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. हा अंदाज जे आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो सगळ्यात आधी तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतो. आणि तुम्ही जे आहे शेतकरी मित्रांनो सगळ्यात आधी तुम्हाला या ठिकाणी सतर्क म्हणून अंदाज या ठिकाणी देत आहे की राज्यामध्ये 16, 17, 18 तारखेच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्र परिसरामध्ये आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे आतापर्यंत पाऊस जो आतापर्यंत असा या 3 महिन्यामध्ये पाऊस झाला नाही असा पाऊस आपला जे आहे 15 तारखेपासून ते 20 तारखेच्या दरम्यान आपल्याला राहील. आणि या 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिवृष्टी होईल, खानदेशच्या परिसरामध्ये सुद्धा अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल, मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी होईल आणि विदर्भातील फक्त जे आहे अकोलाच्या भागामध्ये आणि अमरावतीच्या भागामध्ये आपल्याला जे अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला जे अतिवृष्टी होईल 15 तारखेपासून ते 20 तारखेदरम्यान. राज्यामध्ये आतापर्यंत 3 महिन्यात इतका पाऊस पडला नाही, इतका पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो 15 ते 20 तारखेच्या दरम्यान पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा जो पाऊस आहे सध्या पावसाला उघडीप राहणार नाही. राज्यामध्ये जवळजवळ 20 तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस पडणार आहे. आणि 11 आता सध्या आहे, उद्या दिनांक आहे 9 ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्या 9, 10, 11 तारखेदरम्यान राज्यामध्ये हा पाऊस भाग बदलत राहील, दुपारनंतर जास्त राहील, परंतु हा जो पाऊस आहे मराठवाड्यामध्ये जास्त राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये या 11 तारखेपर्यंत पावसाचा जोर हा जास्त पाहायला मिळेल. आणि 12 तारखेपासून जे आहे 12, 13, 14 तारखेपर्यंत दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि इकडं पावसाला उघडीप राहील. आणि त्यानंतर 15 तारखेपासून ते जवळजवळ 20 तारखेदरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडेल आणि सगळीकडं पाणीच पाणी होईल असा पाऊस राहील, अतिवृष्टी होईल काही भाग म्हणजे जवळजवळ उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा अतिवृष्टी होईल, मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी होईल, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होईल, खानदेश परिसरामध्ये सुद्धा अतिवृष्टी शक्यता आपला 18-19 तारखेच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा अंदाज तुम्हाला जे आहे आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतो आणि सगळ्यात आधी तुम्हाला जे आहे हा अंदाज शेतकऱ्यांना या ठिकाणी देत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 15 ते 20 तारखेदरम्यान राज्यामध्ये चांगला जोरदार नदी नाले भरतील असा पाऊस आपल्याला जे 15 ते 20 तारखेदरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. आज मध्यरात्री जर मराठवाड्यामध्ये पाऊस आला तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. जसं की आपण सांगितलेलं आहे आजच्या व्हिडिओमध्ये की आज उद्याच्या दरम्यान जे आहे आज मध्यरात्रीपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ उद्या सकाळपर्यंत मराठवाड्यातील संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला जे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपला अंदाज जर खरा ठरला तर शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्की सांगा. तर धन्यवाद.